नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत मुलुंड ईस्टला चंपाषष्ठीच्या विशेष दर्शनासाठी. इथे मी तुम्हाला प्रथम तुळजाभवानी मातेचं दर्शन देत आहे. खंडोबा महाराजांचं दर्शन घेण्यासाठी ह्या दिवशी हजारो भाविक इथे भेट देतात. चला तर मग पाहूया आजचा खास वातावरण. चंपाषष्ठी हा खंडोबा महाराजांचा महाअभिषेक आणि असुरांवर मिळवलेला विजय साजरा करण्याचा दिवस आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीला हा उत्सव साजरा केला जातो. इथे पहा, आज सकाळपासून भक्तांची मोठी गर्दी दिसते. दीपमाळा आणि ढोल ताशांचा नाद संपूर्ण वातावरणात पसरलाय. मी दर्शन घेतले आणि आता इथे दर्शन बंद करत आहेत, कारण खंडोबा महाराजांचं लग्न लावण्यात येणार होतं. इथे भाविक त्यासाठीच बसलेले आहेत. मला बसता आलं नाही, कारण माझी सातची ट्युशन असल्यामुळे मला घरी जायचं होतं. इथे होणारा अभिषेक दूध, बेलपत्र, हळद आणि बुक्का याने केला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी कुटुंब एकत्र येऊन पूजा आणि नवस पूर्ण करतात. महाराजांच्या चरणी भक्त आपली मनोकामना अर्पण करतात. भक्तांना बसण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूला इथे अशा खुर्च्या मांडल्या होत्या आणि इथे मिळणारा प्रसाद एकदम पारंपरिक आणि पवित्र. अशा दिवसात साधं सात्विक जेवण घेतलं जातं. तर हा होता आपला चंपाषष्ठीचा विशेष व्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.